करमाळा शहरातील मॉर्निंग वॉकची वृद्धांची समस्या सुटणार, 50 लाखाच्या कामाचा शुभारंभ. जिल्हाप्रमुख महेश चिवटे यांच्या प्रयत्नांना यश. करमाळा शहरातून देवीच्या माळाकडे जाणाऱ्या रस्त्याच्या डाव्या बाजूने वृद्धांना पहाटे व सायंकाळी फिरण्यासाठी 280 मीटरचा फुटपाथ तयार करण्याचे भूमिपूजन आज शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख अनिल पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. या कामासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी 50 लाख रुपयाचा निधी दिलेला आहे. या उद्घाटन प्रसंगी शहर प्रमुख संजय शिलवंत, सामाजिक कार्यकर्ते शैलेश खडके, पिंपळवाडीचे ग्रामपंचायत सदस्य विश्वासराव काळेपाटील, हिवरवाडीचे शाखाप्रमुख आजीनाथ इरकर, धायखिंडी शाखाप्रमुख बाबासाहेब तोरणे, ठेकेदार दिगंबर देशमुख, संजय जगताप, निलेश चव्हाण, नागेश शेंडगे, केशव साळुंखे, पांडुरंग जाधव आदी पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. करमाळा शहरात पहाटे व सायंकाळी वृद्धांना फिरण्यासाठी एक पादचारी मार्गाची गरज होती. ही गरज ओळखून करमाळा शहराच्या मध्यवर्ती भागात 280 मीटरचा हा पादचारी मार्ग मंजूर झाला असून आज याची प्रत्यक्षात सुरुवात झालेली आहे. 49 लाख रुपयांचा निधी याला मंजूर असून या ठिकाणी या फुटपाथवर वृद्धांना बसण्यासाठी खुर्च्या, वृक्ष लागवड, ऑक्सिजन पार्क करण्यात येणार आहे, अशी माहिती ठेकेदार संतोष गुगळे यांनी दिली आहे. तरी यासंबंधी अधिक बोलताना ज्येष्ठ नागरिक संघाच्या वतीने खुळे यांनी सांगितले की या मार्गामुळे वृद्धांचा फिरण्याचा प्रश्न सुटला आहे. तरी यापुढील काळात या रस्त्यावर अतिक्रमण होऊ नये याची काळजी नगरपालिकेने घ्यावी, अशा प्रकारची मागणी खुळे यांनी केलेली आहे.
पाईपलाईन फुटल खाली.
काकांचं.